जोरात चिठ्ठी वाजली, मानाची जोडी सुटली. बघा कसा काळा बैल शेपटीवर करून जातोय. जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर जोडी पळते. वा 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 वा, टाळ्या होत्या, टाळ्या होत्या, जबरदस्त, अतिशय सुंदर. चल चल चल, जबरदस्त जोडी सुटली. बघा बिया, गती वाढव, गती वाढव. अतिशय सुंदर, आपला वेळ कमी पडतो. बाहेरचं बघा वासरू कसलं जात आहे. अतिशय सुंदर, जाऊ दे जोरात, जबरदस्त वेगात गेलेली जोडी आहे. अतिशय सुंदर. जाधव
पंधरा सेकंद एक्कावन्न पॉईंट.
केवढस पोर.
टाळ्या मित्रांनो, हा जाकी ताकदीचा नसून युक्तीचा आहे दादा. ज्यानं कपाळाला बांधलेला समजतं हा किती कसलेला नागरी आहे. बिचारा छोटा आहे पण कौशल्य बघा अप्रतिम आहे. जाऊ दे जाऊ दे मित्र, जोरात जाऊ दे. तुडू तुडू चालणारी पावलं. वा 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 वा, अंतिम रेषेपर्यंत चांगल्या पद्धतीने जोडी. छोट्या किमया करणाऱ्या जादूसाठी पाच हजार रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे.
मित्र, ही जोडी पळते बादल आणि चेटूक.
अतिशय जबरदस्त वेगात जोडी सुटले. जाऊ दे जोरात. हे चेटूक लाद घे, चेटूक लाद घे. अतिशय सुंदर वेगाचा ड्रायव्हर आहे अमोल गुरव. बघूया, अप्रतिम जोडी पळते. वा, जबरदस्त, अतिशय सुंदर.
जोडी आली चौदा ब्याण्णवला.
जाऊ दे जोरात, चल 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 चल, गावातली थोडी घे पुढं, घे पुढं.
वेगवाडा आकाश पडतो. बाळा घरेलू मैदानावर आहे, आज पडायचं नाही. वा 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 वा, सोन्या निघाला बघा वेगवान जबरदस्त. या ठिकाणी नाद करायचा नाही आकाशचा.
सेकंद शहाऐंशी पॉईंट. जरासा मित्र.
जाऊ दे जोरात सिद्धू, चल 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 चल. बघा बघा बघा, बैलांचा वेग काय आहे बघा. वाढव त्या बारच्याला, वाढव बारच्याला, वाढव. आला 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 सिद्धू दादा आला. ए चल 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 चल.
हे गजा! नाद करायचं नाही रुपये. चल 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 चल, चल, वेग वाढव. आपलं मैदान आहे, घरेलू मैदानावर आपली ताकद, आपली पावर दाखवायला पाहिजे मित्रा. वेगवान व्हायला पाहिजे, वेगवान व्हायला पाहिजे. आतला कमी पडतोय. आहा, स्लेपटावर गेला म्हणजे पळायला अनुकूल आहे. तुझी पावलं मित्र थोडीशी कमी पडताना आपण पाहतोय.
चल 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 चल, जबरदस्त जोडी पळते. जबरदस्त, घे राजा, राजे राजा राजे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय जबरदस्त, अतिशय सुंदर.
आता ही जोडी पळणार मित्र
रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. तेरा पर्यंत आले, बारा पर्यंत पण येईल, काय सांगू शकत नाही.
चित्तर आणि राजा. चित्तर आणि राजा ही जोडी आली तेरा सेकंद एक्कावन्न पॉईंट.
वैभव.
ए चित्र्या, जोडी सुटली, जबरदस्त वेगात जोडी सुटली आहे.
अमोल गुरव मार्लेश्वर यांची नवीन खरेदी राजा मैदानामध्ये आला.
बघूया बाहेरचा बैल चित्र्याला पुरणार का?
राजा आहे गुहागरमधील नवीन खरेदी.
येऊ दे यावर.
चित्र्यासोबत आज राजा पळतोय आणि पळवतोय छोट्या.
छोट्या जाधव आपली कलामत दाखवणार का? अतिशय जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुपणगीचा.
आंबवलीमधली जोडी पहिल्याच मैदानात.
आज सुट्टी जराशी चुकीचं झालं मित्र, जोर वाढवायला पाहिजे.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याची खरी दौलत मैदानामध्ये आलेली
ए, सुशील,
बाळा बाळा जबरदस्त. या ठिकाणी मित्रांनो अप्रतिम पळणार, आतला सुद्धा तेवढ्याच ताकदीचा, पण वेग वाढायला पाहिजे, मंद व्हायला नकोय. चल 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 चल, अंतिम रेषेकडे जाते जोडी, बघूया. वेळ खूप होतोय.
सोळा एकसष्ट.
सुधीर पावसकर ही झाली सुट्टी. चल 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 चल, ओंकार बाहेर कुठे नेतोय? सरळ कर सरळ कर, चल चल जाऊ दे.
जॅकीचं नाव मित्र ओमकार घाणेकर.
वेग वाढायला पाहिजे. चालण्याची गती बघा ओंकारची, तुर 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 चालणार आहे. आज तो जॅकी आहे मित्रांनो, पण आज काय चालत नाहीये. पावसकरांची जोडी थोडीशी मंदावलेली आपण पाहतोय. वेळ खूप होणार आहे. चल प्रतीक,
मित्र ही जोडीचं नाव बबन आणि राजा.
वा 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 वा, राजाची गती बघा मित्रांनो, ज्याचं वय पाहिलं.
नवीन जॅकी आहे बघा, कसला जबरदस्त स्पीड आहे.
आता मात्र प्रतीक तुझी पावलं सतेज उचलायला पाहिजे मित्रा, शेवटपर्यंत ही पावलं टिकायला पाहिजे.
जबरदस्त जबरदस्त.
लाभ करायचा नाही, जबरदस्त कोण मारायचा हा.
एक्क्याऐंशी.
चौदा एक्क्याऐंशी. आता जी जोडी सुटते ते मित्र एक घाट एक आदत आहे बघा.
ही जोडी तेरा सेकंदाचा रेकॉर्ड मोडतो का हो? बारका वासरू बघा. हो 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 हो, जागे उठ, उठायचंय तुला. हा उठला उठला, कसबाचा नागरी दिसतोय. चले येऊ दे जरा, त्या वासराला बघा काय करणार. चल पलाव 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 पलाव, पळत का व्हायना. अतिशय सुंदर देवागुरु त्या ठिकाणी देखील गेला. आकाश जाऊ दे जोरात. ए चल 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 चल, आकाश फिरव फिरव फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हा आतल्याला वाढव वाढव जरा, वाढव वाढव. आला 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 आला. चल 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 चल, घे जोरात घे जोरात, येऊ दे पुढं. हो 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 हो.
पंधरा सत्तावन्न. ए सोन्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. फिरव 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 फिरव. जबरदस्त जबरदस्त वेळ लागला बघा, अतिशय जबरदस्त. वाढव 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 वाढव. साहिल चालके अप्रतिम.
माणिकची जोडी
एकवीस नंबर जोडी पुढे द्या.
जोडी पळते मित्र साहिल बने शेंबवणे आला यांची जोडी सुट्टी करण्यासाठी आलाय निलेश नागवेकर आणि स्वतः जाकी आहे साहिल बने.
वशानी भारत साहिल बने शेंबवणेवाला निर्माण केलं. तर स्वतः निलेश दादा नागवेकर.
हे साहिल बने, चल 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 चल. एका बाजूला भारत, दुसऱ्या बाजूला वशा. स्पीड कमी होतोय. साहिल एवढा मंदावून चालणार नाही, वेग वाढायला पाहिजे मित्र, कारण आतापर्यंत बघितलं या कहाणीमध्ये ट्विस्ट आणायचं असेल तर तुला जोरदार पळणं गरजेचं आहे, नाही चालणार या ठिकाणी.
पंधरा
हे सोन्या, चल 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 चल, सूर्यदा जाऊ दे, सूर्यदा जाऊ दे. सोन्यावर विश्वास आहे, राजावर विश्वास आहे, नाद करायचा नाही गोळवलीच्या या ऐतिहासिक मैदानावरती. सोन्या आणि राजाची जोडी धावताना आपण पाहतोय. सूर्यदादा पावलं उचलायला पाहिजे. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे जोडी जातीये.
पंधरा सेहेचाळीस पार केलेला हा तरुण आहे, पण बघा कसा धावतो. नाद करायचा नाही बाबूदादा गोपाळ. चिखलामध्ये धावायला अग्रेसर, चकडा पळवायला अग्रेसर, नारळाचं झाड ऐंशी फुटावर जाऊन सुद्धा तोडायला अग्रेसर, ढोल वाजवायला अग्रेसर, पालखी नाचवायला अग्रेसर, सगळ्या कला अंगामध्ये असणारा बाबूदादा गोपाळ. आज बघूया ही जोडी कशी पळवतो.
काम गेली बाबू दादा गोपाळ. चल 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 बाबू दादा, वाढव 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 त्याला. आतला कमी पडतो बघ, आतला कमी पडतोय बघ. घे पुढे घे पुढे. चल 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 येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 अमोल दादा गुरुवांचा साज आला.
चांगला ए मुन्ना, चल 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 चल, जाऊ दे. चालू मोसमामधला अतिशय जबरदस्त वेगाचा बादशाह त्याला समजला जातं मुन्ना. वेग मंदावतोय, वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे जबरदस्त. आता मात्र जोरदार राहायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे जोडी पाहते आपण. हा हा हा
चित्ते आणि कबीर, चल जाऊ दे देवा गुरु. चल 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 चल, बाहेर कुठे जातोय तो बैल बघ. घ्यात मध्ये घ्यात मध्ये, एवढा असती येऊन चालणार नाही. गांगोबा प्रसन्न माईनवाडी.
छोटी वासर जबरदस्त. वा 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 वा, नाद करायचं नाही टोकर.
वा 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 वा, वाऱ्यासारखी
छोटी
तेरा सत्तर.
दादा ब्रीद यांच्याकडून या चिमुकल्या इटुकल्या पिटुकल्या दुधावरच्या वासरांसाठी अकरा हजार रुपयाचं
फायटर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हे फायटरला आत घे, फायटरला आत घे. गती वाढव बाबू दादा, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय चांगला प्रयत्न आहे, अतिशय चांगला प्रयत्न आहे. अप्रतिम नियोजनात धावलेली जोडी.
शिट्टी वाजली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हो हो हो, जाऊ दे जोरात. घे फिरव फिरव फिरव. वाढव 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 त्याला, वाढव. आतला कमी पडतोय बघ. मार त्याच्यावर थाप मार एक. चल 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 चल, आला आला आला. येऊ दे जोरात. चालेल, येऊ दे येऊ दे येऊ दे. त्याप्रमाणे खुश आहेत. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. मार मार जाऊ नको. चल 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 चल, फिरव फिरव फिरव. घ्यात मध्ये घ्यात मध्ये घ्यात मध्ये त्याला. हा हा आतल्याला वाढव आता. जाऊ दे. चल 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 चल, आली आली. आत्ता वाढलाय बघ. बाहेरचं वासरू बघा बेकऱ्यासारखं कसं पळतंय. हा येऊ दे.
सुंदर. सतरा बावन्न. या साईडला जागा भरपूर आहे.
हे राजा, चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे मित्र, वेग वाढायला पाहिजे. बंद व्हायला नको, गती बंद व्हायला नको. वा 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 वा, कशाला आवडतोय. सोड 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 सोड, आतल्याला सोड, चल जाऊ दे. जबरदस्त पळताना पाहतोय आपण. बाहेरच्याचा नाद करायचा नाही मित्र.
जाऊ दे जोरात. चले चल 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 चल, बाहेर कुठं जातोय? अरे वाड्याकडे कुठं असू दे, बाज असू दे, पण जाऊ दे पुढं. हा गरम बघा काय ते.
हौशी कलाकारांमधला हा एक हौशी आला. उठ उभा, उठ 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 उठ.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे पुढं घे पुढं घे पुढं घे फिरव. चल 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 चल, घे आतमध्ये घे आतमध्ये घे आतमध्ये. आस्ते आस्ते येऊन चालणार नाही. बात करू नको, वाढव. आता वाढलं. पिकाची वासे आकाश. हो हो हो, शाबास. अरे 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 वा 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 वा. काय घेत मध्ये घेत मध्ये. मारचा कमी पडतोय बघ, पांढरा कमी पडतोय बघ. टाक त्याला थाप टाक एक. येऊ दे येऊ दे येऊ दे. आकाश आकाश.
मित्र, ही जोडी बोलली संग्राम, जो आतल्या बाजून पळतोय, जबरदस्त वेगाचा बैल आहे संग्राम.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेगाचा बैल आहे.
झुपान उडव, झुपान उडव. पांढऱ्या गुरुवाचा मुलगा मुन्ना गुरव.
लक्ष आणि सुंदर पळणार.
सुट्टी करायला प्रकाश बाटे आणि त्या बाजूला छोट. सुंदर, चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. आतला वेळ कमी पडतोय मुन्ना. लक्षाला वाढव, लक्षाला वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. चौदा.
स्वतः सुरेश दादा याचा जॅकी आहे. बघूया घरचा साथ पळवताना वेग कमी नको आहे, वाढवा, लुमणी सोडायची नाही, नाद करायचा नाही. पिकअप चांगला घेतलाय, आता मात्र वेग वाढायला पाहिजे, वेगवान व्हायला पाहिजे थोडी. बघूया बघूया बघूया, अंतिम टप्प्याकडे जोडी वळतीये. पण मित्रांनो पुन्हा एकदा
ए माणक्या, चल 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 चल, वाढेल साहिल, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. स्वतःचा रेकॉर्ड साहिल मोडणार का बघूया. तेरा सत्तावीस चा रेकॉर्ड या ड्रायव्हरनं केलाय. सुंदर अशी जोडी पळते बघा. आत्मा माणक्या पळतोय, येऊ दे जोरात.
कर पलवणार आहे. सोड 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 त्याला. ए थोडीशी सुट्टी, थोडीशी चूक झाले पण चला ये वाढव त्याला, वाढव रुपये दादा. ए येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आतला कमी पडतोय बघ, आतला कमी. हा आता बरोबर आहे. वाढव त्याला, वाढव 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 वाढव. येऊ दे, येऊ दे जोरात.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. बाबू दादा गोपाळ स्वतः जोडी पळवतोय. साहेबा आणि देवाची जोडी आहे.
बाबू दादा एक गावाचा नांगरी आहे, वेगाचा बेताज बादशाह आहे. या चिखल महोत्सवामधला जबरदस्त नांगरी म्हणून ज्याची ख्याती आहे मित्रांनो. बघूया
पंधरा एकोणसत्तर नाही चालणार, कारण पंधरा सेहेचाळीस.
मित्रांनो. वा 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 वा, आकाश वेग वाढायला पाहिजे. आज आपलं मैदान आहे, आपण दाखवून दिलं पाहिजे. या मैदानावर आपण जबरदस्त चालते.
सोड सोड
वा वा वा, आकाशाचा वेग वाढव, वेग वाढव, नाद करायचा ना आकाशचा.
पंधरा झिरो आठ
जाऊ दे जोरात ओंकार.
हा रॉकेट लायटरला भारी पडतो का बघूया मित्रांनो. या नांगऱ्याचं कसं बाय, या नांगऱ्याची पावलं उचलू लागले, याचा अर्थ अंतिम रेषेकडे हा वळू लागलाय, जबरदस्त पळू लागलाय. बघूया बघूया शेवटच्या जोडीपर्यंत, शेवटच्या रेषेपर्यंत याचं कसं.
सतरा पाच.
जाऊ दे जोरात. ए सिद्धू चल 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 सिद्धू घे आतमध्ये, सिद्धू आतमध्ये घे त्याला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव. आला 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 आला. चल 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 उडव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. ए हा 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 हा. हो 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 हो. साहिल टिकला पाहिजे, साहिल टिकला पाहिजे.
अप्रतिम जोडी मित्रांनो.
चल, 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 पाल्यांची जोड आहे, पाल्याची जोड आहे, पाल्याची जोड आहे. फिरव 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 फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हा देखील हौसी कलाकार आहे. आला आला, पाल्यांचा घरचा साज आला. येऊ दे जोरात, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ
अंकित जाऊ दे सरळ, नाद करायचा नाही. या अंकितचा राया मार्केची जोडी जो पळवतो तोच अंकित ओपटे. हे अंकित वेग मंदावून चालणार नाही, आता स्पीड वाढायला पाहिजे. जबरदस्त नाद करायचा नाही या ठिकाणी अंकित ओपटेच्या जबरदस्त जोडीचा. मित्रा वेळ खूप होता. या ठिकाणी ट्रॅकवर येते सर्व रसिकांची मन जिंकण्यासाठी खेरशेत सुपुत्र कैलासवासी ओंकार सुरेश जाधव नावानं धावणारी जोडी सोन्या आणि शंकर. मुन्ना गुरव, मुन्ना गुरव, मुन्ना चल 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 शंकर कमी पडतोय, कमी पडतोय. चल चल मुन्ना वेग वाढायला पाहिजे मित्र. या ठिकाणी मंदावून चालणार नाही, आज दाखवून द्यायला पाहिजे खेरशेतवाल्याचं नाव. वा वा वा, वेग वाढायला पाहिजे मुन्ना.
ओ, येऊ दे.
हे सोन्या
खूप उशीर होतोय, खूप उशीर होतोय. पांढरा कमी पडतोय बघ. मारल्या कशी शेपटीवर केला नाही. हा रुपया दादा काय झालं? वाढव त्याला, वाढव. ए रुपया दादा
दोन हजार रुपयाचं पारितोषिक या जोडीला मिळवून देणार का?
जोडी जोडे नंद्या आणि नाचा.
सुंदर जोडी सुटले. नंद्या आणि नाच्याची जोडी आहे, नामांकित जोडी आहे. अमित साळुंके चिखलीकरांचा साज पळतोय. अतिशय जबरदस्त वेगात सुटलेली जोडी. या ठिकाणी अमोल गुरव प्रयत्न करतोय, मात्र जोडी जाते.
पंधरा बासष्ट.
नाही, पंधरा वीस ला गुलाल टाकून आणलं. येऊ दे जोरात. ए. पडू नको, पडू नको, पडू नको. आज आपलंच मैदान आहे. फिरव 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 त्याला घ्यात मध्ये. हा
गोळवलीतल्या आमकरांची जोडी पळते बघा.
का खाली मान घालतोय. हा त्याला आता समजलं बघ. उठव, येऊ दे जरा, येऊ दे जरा. दिसतोय. जाऊ दे म्हणा दादा. चा, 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 तुझा कसम दाखवायचा यार. तेरा सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा. येऊ दे जोरात. गती स्लो गती होते. वाढव वाढव वाढव. आला आला आला. मन्या देसाईंचा घरचा साज आला. येऊ दे जोरात.
सोळा
बघतोय चाले. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे पुढं, घे पुढं, ब्रह्माला पुढे घे. फिरव बाबा, येऊ दे जोरात, बाबा येऊ दे जोरात. वाढव ब्रह्मा कमी पडतोय बघ. वाढव दे ब्रह्माला. हा चल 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 चल. आली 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 आली. येऊ दे जोरात, येऊ दे पुढे, येऊ दे पुढं. नाही अभय देखील पड.
हॅलो,
जबरदस्त जबरदस्त.
काय कुठं
भारत कमी पडतोय.
अजून येणार आहे?
करायचा नाही.
जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. अमोल चल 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 चल. अतिशय आकाश या जोडीचा जॅक असणार आहे, ज्या जोडीने आतापर्यंत छकड्याची मैदानं गाजवली. आकाश येऊ दे, आकाश आकाश. एवढी स्लो येऊन चालणार नाही. लय लांब जातोय, लय लांब जातोय.
सतरा त्र्याऐंशी.
सतरा त्रे
आणि आता हा बघूया गोळवलीकरांचा बंगला.
जाऊ दे जरा, जाऊ चल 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 हे पिंडे लाग घे, पिंडे लाग घे, पिंडे लाग घे. वाढव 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 वाढव. चॉकलेट कमी पडतोय बघ, चॉकलेट कमी पडतोय बघ. वाढव त्या चॉकलेटला घे पुढं. घे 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 हे चॉकलेट लगे, चॉकलेट लगे, चॉकलेट लगे.
चौदा तेहतीस.
वाडा वेसराडवाले जाऊ दे, देखणी वासरात मित्रांनो. जबरदस्त
तोय म्हाताऱ्यांपासून तरण्यांपर्यंत या बारक्या बारक्या वासरांवर लक्ष आहे सगळ्यांचं.
ते चल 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 चल. हा आतला बैल बघा, आतला बैल बघा कसा पळतोय बघा. हा वाढव त्याला, नाही कमी पडणार तो. घे पुढे, घे पुढे, घे पुढे. हो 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 येऊ दे.
चल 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 चल. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बाहेरचा बैल आत घे ओंकार. बाहेरचा बैल कमी पडतोय, बाहेरचा बैल कमी पडतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. बाहेरचा बैल कमी पडला बघा, शंकरनी एकट्या ओढीत आणला.
जाऊ दे जोरात चले. आकाश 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 वाढव वाढव वाढव. हे मांडे लाग घे, मांडे लाग घे, बाहेर लाग घे, हे सर्जा लाग घे.
ए राजा, राजा सर्जाचा साथ करतोय. वाढव वाढव वाढव, बाहेरचा बैल वाढव. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते पण वेळ लागतोय.
हे सोन्या बटन, हा हा नाद करायचा ना मित्रांनो, अप्रतिम धावणारी जोडी आहे. या ठिकाणी रुपेश किंडलकरच्या पायातली जादू आपण ओळखून जायचं मित्रांनो. वेग वाढायला पाहिजे. चल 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 रुपेश. हे सोन्या, हा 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 तावाची जोडी आहे, तावाची जोडी आहे. बघूया वेळ किती घेणार.
सतरा तेरा. कोकणात नाही तर घाटावर जाऊन सुद्धा गाजवली. तो छब्या डाव्या बाजूला पळतोय. ए छब्या, बघूया भाई देवगडकर ज्याला परवाच्या शिरोलीच्या मैदानात पहिला नंबर घेतला होता तोचा ड्रायव्हर आहे. आज छब्या बघूया गती वाढायला पाहिजे. हे बाहेरच्या बालाला आत घे, बाहेरच्या बालाला आत घे. जबरदस्त जोडी पळते पण दुर्दैवानं जोडी वेळेच्या बाहेर जाणार. पंधरा एकावन्न.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे पुढं, घे पुढं. एक रंगीनी एक शिंगी जोडी अशी म्हटली जा. काळा आणि तांबडा बैल आहे पण बैलांची मेहनत काय आहे बघा. फिरव त्याला, तांबड्याला घे. वाढव, तांबडा कमी पडतोय बघ, तांबडा कमी पडतोय बघ. पुढं पुढे घे. ओ हो, जाकी पडतोय, जाकी पडतोय. जाऊ दे जोरात. हा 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 ते चल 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 चल. बघा बघा तर पांढरं वासरू कसं पळतंय बघा. येऊ दे जोरात. वाढव आहे, गाला बाला कमी पडतोय बघ. तिथं सीमारेषेवर नाटकं करीत होता. वाढव त्याला, येऊ दे जोरात. रा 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 वा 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 वा. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा
चला जोडी नंबर शहात्तर.
सुंदर जोडी आहे, बघूया. हे पोऱ्या, जबरदस्त जोडी सुटलेली आहे.
जोडी सुटली.
या ठिकाणी ओंकार खानेकर ज्याचा जाकी आहे, अप्रतिम पळतीये.
वाढव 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 वाढव.
वा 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 वा, वाढव वेग वाढव. हे पोऱ्या, नाद करायचा नाही शेवटपर्यंत. या ठिकाणी मित्रांनो.
चौदा पाच.
चौदा पासष्ट.
दहाव्या नंबरवर आलेली जोडी आहे चौदा सेकंद आणि एक्क्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली रुद्र योगेश जाधव कोंडमाळा दहाव्या क्रमांकाचे मानकरी. गावठी गटातला नवव्या क्रमांकाचा मानकरी चौदा सेकंद एकोणऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी स्वयंभू कृपा पाडगाव नवव्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर गावठी गटातला आठवा क्रमांक चौदा सेकंद आणि पासष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी तुरळचे कारभारी तुरळ आठव्या नंबरचे मानकरी. गावठी गटातला सातवा क्रमांक, खर तर गावठी गटामध्ये सातवा आणि सहावा या दोन नंबरवर दोन गाड्या समान उतरलेल्या आहेत. चौदा तेहतीस आणि चौदा तेहतीस ही वेळ दोन्ही गाड्यांनी समान घेतलेली आहे. दोघांची पण नावं आता वाचून दाखवतो, पण त्या दोन्ही मालकांनी इकडे माईक जवळ यायचं आहे आणि कोण सहावा ते कोण सातवा चिठ्ठीवर ठरवलं जाणार आहे. पहिली जोडी आहे चौदा तेहतीस मध्ये आलेली राहुल शिंदे शिंदे आपेरी आणि दुसरी जोडी चौदा तेहतीस मध्ये आलेली भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवली. दोन्ही जोड्या सहाव्या आणि सातव्या क्रमांकाचे मानकरी असणार आहे. गावठी गटातला पाचव्या क्रमांकाचा मानकरी चौदा सेकंद आणि एकतीस पॉईंट मध्ये आलेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवली पाचव्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी चौदा सेकंद झिरो पाच पॉईंट मध्ये पळालेली जोडी नागेश कदम देवरुख चार नंबरचे मानकरी. तिसरा क्रमांक जी जोडी तेरा सेकंद आणि सत्तर पॉईंट मध्ये पळाली भैरी भवानी प्रसन्न खेरशेत या मैदानावरचे तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर दुसरा क्रमांक तेरा सेकंद आणि एकावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न किरण कदम रामपूर या मैदानावरचे दोन नंबरचे मानकरी. आणि हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली व शिंदेची ब्रिज युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य दिव्य जिल्हास्तरीय नांगरणी स्पर्धेचा गावठी गटातला एक नंबरचा मानकरी तेरा सेकंद आणि सत्तावीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली. डावीकडे पळाला अरुण होडेंचा छोटा सोन्या आणि उजवीकडे पळाला वेळेकरांचा मोठा सोन्या. जोडीचा ड्रायव्हर होता साहिल चाळके चिचगरीकर. विजेत्या सगळ्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.